स्वरूपामध्ये राज्यामधील मुस्लिम समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या अशी मागणी जरांगेंनी केलेली आहे. मुस्लिम समाजाच्या कुणबी नोंदी निघत असतील तर राज्यातील सर्व मुस्लिम समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं असं जरांगे म्हणाले. दरम्यान ओबीसीला वरून दिलेलं 16% आरक्षण रद्द करा, अन्यथा रस्त्यावर उतरू असंही जरांगेंनी म्हटलंय. यावर ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी जरांगेंना उत्तर दिलंय. मुस्लिम समाज हा जात नव्हे तर धर्म आहे असं हाके म्हणाले. शिवाय मुस्लिम समाजातही ओबीसी जातींना आरक्षण मिळत असल्याचं हाकेंचं म्हणणं आहे. मुस्लिमांमधील ओबीसी जातींना आरक्षण आहे का असं हाकेंनी म्हटलेलं आहे.
कुणबी सरकारी नोंद म्हणून निघाली असली तर सगळ्या मुस्लिमांना या राज्यातल्या तुम्ही कुणबी म्हणून ओबीसीत आरक्षण दिलं पाहिजे. तुम्ही कसे देत नाही तेच बघतो मी आता. तुम्हाला कायद्याने चालायचंय ना. जर बाकीच्यांच्या नोंदी निघायला लागल्यात आणि यांना दिलं ना 67च्या नंतर यांची एकाची नोंद नाही उकडच, तुम्ही यांना कशाच्या आधारावर 16% आरक्षण दिलं? आमच्या पाठीत खंजीर खुपसून आमचं वाटोळं करून तुम्ही दिलं कसं? परत हेच म्हणतात आमच्या आरक्षणाला धक्का लावता. ही भूमिका आम्हाला पसंत नाही. इतक्या दिवस आम्ही भाऊ म्हणून वागलो, तुम्ही प्रत्येक वेळेस आमच्या ताटात औषधच घालायचं काम केलं प्रत्येक वेळेस, तरी आम्ही सोडूनच देत राहिलो. तुम्ही कशाचा आधार नसताना आरक्षण घेतलं? आम्हाला आधार आहे ना सरकारी नोंदीचा, कायद्याचा आधार आहे. मुस्लिमांना आहे, मारवाड्याला आहे, ब्राह्मणांना आहे, ज्याला घ्यायचे मी नाव घेतो याच्यातले ते घेते, नाही तर नका घ्यायना, पण त्यांच्या कुणबी म्हणून निघाल्यात त्यांना देणं आवश्यक आहे. तुम्ही कशा देत नाहीत? लोहार समाजाचे निघाल्या, काही कुंभार समाजाचे निघाल्या, का देत नाहीत तुम्ही? त्यांच्यावर का अन्याय करताय? ओबीसीत त्यांना का आरक्षण देत नाहीत तुम्ही? काय कारण आहे तुमचं न देण्याचं?
हे बघा, मुस्लिम समाज, हे बघा, हिंदू धर्म हा सामाजिक उतरंडीमध्ये विभागला गेलेला आहे, पण मुस्लिम समाज हा धर्म म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या त्यांच्या ज्या जाती आहेत सेम आडनावाची लोक आहेत, त्यामुळे त्यांच्या जाती नसल्यामुळं, त्यांचा धर्म असल्यामुळं त्यांच्यातल्या जी काही कारू नारू, कारू म्हणजे व्यवसाय आहे, पण त्यांना मुस्लिमामध्ये सामाजिक स्तर नाहीये. म्हणून मग तिथल्या लोकलच्या ऑफिसर्सना परवानगी दिली आहे आपल्या कायद्यामध्ये, संविधानामध्ये, की तुम्ही लोकलला जा, त्याचा व्यवसाय बघा, तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही तिथंच त्यांना त्यांचं सर्टिफिकेट इश्यू करा.